जर एखाद्या मोठ्या घरातील घरवाश्यांनी एवढा द्वेष पसरवला की हिंसाचारात घर जाळले जाणारच असेल आणि मग घर जळून खाक होण्यापासून वाचवण्यासाठी मोठ्या भावाला हात बांधून घराची फाळणी दुःखपूर्वक स्वीकारावी लागली तर मग फाळणी याला जबाबदार कोण? ज्यांनी आग लावली ते जबाबदार की ज्यांनी ही आग पसरू नये म्हणून फाळणी स्वीकारली ते जबाबदार? भारताच्या विभाजनाची कथाही अशीच आहे. हिंदू महासभा, RSS, मुस्लिम लीग यांनी अनेक दशके स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी इतका द्वेष पसरवला की फाळणीशिवाय पर्याय उरला नाही. लोकांचे प्राण वाचवण्यासाठी महात्मा गांधीजींनी जड अंतःकरणाने ही फाळणी स्वीकारली, पण आज त्याच महात्मांना फाळणीचा दोष दिला जातो. त्यांच्या हत्येचे समर्थन करण्यासाठी या खोटेपणाचा वापर केला जात आहे. फाळणी मागील घटनाक्रम समजून घेऊया. देशाच्या फाळणीसारखे मोठे राजकीय बदल एका क्षणात किंवा कोणत्याही एका व्यक्तीच्या इच्छेने घडत नसतात, मग तो व्यक्ती कितीही शक्तिशाली असला तरीही. देशामध्ये दीर्घ कालावधीत कार्यरत असलेल्या शक्तींचा हा परिणाम आहे. भारताच्या फाळणीला अशा कोणत्या शक्ती कारणीभूत होत्या पाहूया. 1857च्या क्रांतीमध्ये हिंदू आणि मुस्लिम एकत्रित लढले होते. संयुक्त भारताच्या बळाने ब्रिटिश साम्राज्याचा पाया हादरला. इंग्रजांच्या लक्षात आले की फोडा आणि राज्य करा या धोरणामुळेच ते भारतावर राज्य करू शकतात. स्वातंत्र्य लढ्यातील नेत्यांनी ही रणनीती पाहिली. त्यांना वाटले की एकजूट राहिल्यासच आपण इंग्रजांशी लढू शकू आणि स्वतःचे भक्कम भविष्य घडवू शकू. त्यांनी सर्व प्रकारची सांप्रदायिकता नाकारली. मतभेद दूर करून धर्मांमधील पूल बांधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण त्यांच्या राष्ट्रवादाचा आणखी दुसरा महत्वाचा पैलू होता. त्यांना माहिती होते की भारत खरोखर स्वतंत्र आणि शक्तिशाली होण्यासाठी आपण केवळ काही विशेषाधिकार प्राप्त करण्याऐवजी प्रत्येक भारतीयाला सुरक्षा, सन्मान आणि सहभाग दिला पाहिजे. परंतु काही लोकांना आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यापासून या सर्वसमावेशक राष्ट्रवादाचा धोका वाटू लागला आणि त्यांनी या सर्वसमावेशक राष्ट्रवादाच्या विरोधात संधी साधून सांप्रदायिकता पुढे आणली. निवडक लोकांच्या हातात सत्ता टिकवणे हे त्यांचे ध्येय होते आणि त्यासाठी ब्रिटिशांप्रमाणेच त्यांनी धोरण स्वीकारले. लोकांमध्ये एकमेकांबद्दल द्वेषाची, तिरस्काराची आग निर्माण केली.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे या रणनीतीच्या महान नेत्याने स्वतः कोणत्याही धर्माला आपले मानले नाही. एकीकडे जिना यांनी कधीही मुस्लिम प्रथा पाळल्या नाही आणि दुसरीकडे सावरकरांनी तर स्वतःला नास्तिक घोषित करून गोसेवेचा तीव्र निषेध केला होता. त्यांच्यासाठी धर्म हे केवळ राजकीय समर्थन मिळवण्याचे माध्यम होते आणि इतर धर्मांबद्दल भीती आणि द्वेष पसरवणे ही त्यांची एकमेव रणनीती होती. या रणनीती अंतर्गत या विचारसरणीचे सुरुवातीचे नेते विनायक सावरकर यांनी 1937 मध्ये भारत एक राष्ट्र नसून धर्मावर आधारित दोन राष्ट्रे अशी कल्पना त्यांनी मांडली. हिंदू महासभा ही या द्विराष्ट्रवादाची राजकीय वाहक होती. दुसरीकडे मोहम्मद अली जिना यांनी मुस्लिम असुरक्षिततेचा मुद्दा उपस्थित करून द्विराष्ट्रवादाचे समर्थन केले. मुस्लिम लीग हे त्याचे राजकीय वाहक होते. पण दोन्ही धर्मांच्या स्वयंघोषित रक्षकांची सत्तेची भूक इतकी तीव्र होती की सरकारमध्ये येण्याची शक्यता निर्माण होताच कालच्या शत्रूकडे मित्र म्हणून ते पाहू लागले. दोघांनीही एकाच देशात एकत्र राहण्याची त्यांना परवानगी नव्हती, पण सत्तेसाठी त्यांनी एकत्र येऊन Bengal, Sindh, North West Frontier Province म्हणजे वायव्य सरहद प्रांतामध्ये त्यांनी सरकार स्थापन केले. खाजगीत ते संधू साधू असले तरी सार्वजनिक ठिकाणी ते सांप्रदायिक होते. त्यांच्या बोलण्यातून, चळवळींनी, संघटनांनी प्रत्येक पावलांवर अविश्वास, द्वेष आणि विभाजनाची त्यांनी बीजे पेरली होती. त्यांच्या समर्थकांना हे पटवून देणे हे त्यांचे एकमेव ध्येय होते की दुसऱ्या धर्मापासून आपल्याला धोका आहे आणि केवळ त्यांचा सांप्रदायिक पक्षच त्यांना वाचवू शकतो. ब्रिटिशांनी प्रेरित केलेल्या या राजकारणाचे जातीय हिंसाचार आणि अविश्वासाची आग त्यांनी तेवत ठेवली. दुसरीकडे महात्मा गांधीजींनी देशाला एकसंघ ठेवण्याचा सतत प्रयत्न केला. कदाचित त्यामुळेच हे लोक महात्मा गांधी आणि काँग्रेस पक्षाला इंग्रजांपेक्षा मोठा शत्रू मानत होते. त्यांचा काँग्रेसबद्दलचा द्वेष आणि समरसता अशी होती की जेव्हा संपूर्ण देश ब्रिटिश राजवटीच्या विरोधात भारत छोडो आंदोलनामध्ये सहभागी झाला होता, तेव्हा मात्र हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग यांच्या युती सरकारने ही चळवळ दडपण्यासाठी ब्रिटिशांसोबत काम केले.
जसजसे स्वातंत्र्य जवळ आले तसतसे दोन्ही बाजूने द्वेष आणि विभाजनाचा त्यांचा अजेंडा अधिक तीव्र केला. शेवटी डायरेक्ट ॲक्शन डे म्हणजे थेट कृती दिवस रोजी जिना यांनी मुस्लिमांना दंगलीसाठी भडकावले. ते म्हणाले, तुम्हाला विभाजित भारत हवा आहे का उद्ध्वस्त भारत हवा आहे? भीती आणि द्वेषाच्या या मोहिमेचे कटू पीक ऑगस्ट 1946च्या कलकत्ता हत्याकांडात लोकांनी घेतले. त्यामध्ये 5000हून अधिक लोक मारले गेले. काँग्रेस नेत्यांनी शांततेचे आवाहन केले, पण RSSने त्यातच संधी पाहिली आणि द्वेषाची आग आणखी भडकवली. त्याचा परिणाम 5 दिवसात बंगालमधील नोआखली येथे हिंदूंची आणि बिहारमध्ये मुस्लिमांची कत्तल झाली. हिंदू मुस्लिम यांच्यातील संघर्ष असा झाला की शांततापूर्ण सहजीवन अशक्य झाले. गांधी, नेहरू, पटेल, आझाद, बादशाह खान यांना फाळणी टाळायची होती, पण द्वेषाची आग अगदी धगधगत होती आणि शेवटी त्यांना पर्यायच उरला नाही. अत्यंत अनिच्छेने त्यांनी फाळणी स्वीकारली. देशाला वाचवण्यासाठी त्यांनी फाळणी स्वीकारली आणि आपले संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी ज्यांनी समर्पित केले होते त्यांना फाळणी स्वीकारावी लागली. मग या फाळणीला नक्की जबाबदार कोण? शेवटी आग विझवता यावी म्हणून जळत्या घराचे ज्यांनी विभाजन स्वीकारले ते, की ज्यांनी आपल्या घराला आग लावली ते?